Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय राजकारण बघते ते? गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा. आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे.